Audio Jungle.
Kopargaon तालुका हा संत महंतांची भूमी असलेला तालुका आहे. या कोपरगाव तालुक्याला आध्यात्मिक मोठा वारसा आहे. या भागातून पवित्र अशी गोदावरी नदी वाहते. याच कोपरगाव तालुक्यात संत जनार्दन स्वामी महाराज यांची समाधी आहे. धामोरी येथे अडबंगीनाथ महाराजांची तपोभूमी तर बेट भागात शुक्राचार्य महाराजांची तपोभूमी असे विविध आध्यात्मिक क्षेत्र कोपरगावात आहे. म्हणून कोपरगावला दक्षिण मध्य काशी म्हटले जाते. याच कोपरगाव तालुक्यात जिल्ह्यातील नृसिंह भगवंतांचे एकमेव मंदिर कान्हेगाव येथे असून नृसिंह प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कान्हेगाव येथे जपानुष्ठान, सत्संग असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी श्री विष्णूला नृसिंह अवतार घ्यावा लागला. सद्गुरूंच्या सानिध्यात जीवाचा उद्धार होतो, म्हणून संत सेवा केली पाहिजे. या अतिपाप झाले तर दुरितांचा संहार भगवंत करतो, असे प्रतिपादन या प्रसंगी महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांनी यावेळी केले. प्रवचनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. जिल्ह्यात नृसिंह भगवंतांचे एकमेव मंदिर कान्हेगाव येथे असून नृसिंह प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भोला शंकर कैलासा, भांग धतूरे का भोजन, भांग धतूरे का भोजन, भस्मों में बासा, हरि ओम हर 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 महादेव. शिवाजी के हाथों में कंगन, कानों में कुंडल, मोतियन माला, ओ लागला मोतियन माला, जटा में गंगा विराजित. गायत्री हर गंगे, गायत्री हर गंगे, शिव गौरा संगे, हरि ओम हर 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 महादेव. काशी में विश्वनाथ विराजित नंदा ब्रह्मचारी, भोला नंदा ब्रह्मचारी, नित उठे दर्शन पा.
प्रथमतः आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. या पावन पवित्र कान्हेगाव नगरीमध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये एक जो अद्भुत अवतार झालेला आहे नरसिंह भगवंताचा, त्या नरसिंह भगवंताचं या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तेव्हापासून या गावातील आणि पंचक्रोशीतील धर्मात्मा पुण्यात्मा दरवर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. यावर्षी जपाचं, तपाचं, अनुष्ठानाचं, सत्संग प्रवचनाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, उद्देश हा आहे की जसं आपल्याला माहीत आहे की एका राक्षस आणि राक्षसनीचा मुलगा कयाधू नावाची राक्षसीन आणि हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस, या राक्षस आणि राक्षसनीचा मुलगा भक्तराज गणला गेला. खूप मोठी कथा आहे थोडक्यामध्ये की हा हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस तपश्चर्या करण्यासाठी गेला. देवतांनी त्याचं राज्य विध्वंस करून टाकलं. का बरं विध्वंस केलं? कारण त्याचा उद्देश चांगला नव्हता. त्याचा उद्देश हा होता की मी तपश्चर्या करावी, मला मृत्यू येऊ नये असा वरदान मिळवावा आणि लोकांचा असा छळ करेन की माझं नाव घेत राहतील. हा उद्देश काही चांगला नाही. तर त्यावेळेस त्याचं सर्व राज्य विध्वंस केल्यानंतर तर त्याची पत्नी कयाधू तिला देवता लोकांनी बंदिस्त केलं आणि स्वर्ग लोकामध्ये घेऊन निघाले. तिकडून नारद मुनी आले.
त्यांनी म्हटलं की तुम्ही देवता लोक असून एका स्त्रीचा अशा प्रकारचे अपमान करताय ते चांगलं नाही. यत्र नार्यस्तु पूज्यते तत्र रमते देवता. ज्या घरामध्ये, ज्या जाती धर्मामध्ये, ज्या देशामध्ये स्त्री जातीचा सन्मान केला जातो त्या ठिकाणी देवता रममाण होतात. म्हटले की मुनी, या स्त्रीचा अपमान किंवा तिरस्कार करण्याचा, छळ करण्याचा आमचा उद्देश नाही. मग का बरं? तर म्हटली गरोदर आहे, तिला मुलगा झाला की तिला मारून टाकू आणि मग तिला सोडून देऊ. म्हटले त्याला का बरं मारायचं, त्यानं काय केलं? म्हटले असुराचा मुलगा असुरच येईन. म्हटले नाही, तो तुमची सर्वांची सेवा करीन, त्याची जबाबदारी माझ्याकडे. आणि अशा प्रकारे त्या कयाधुनी राक्षसला नारद मुनीनं आपल्या आश्रमामध्ये नेलं. त्या ठिकाणी जे सत्संग प्रवचन जे ऐकलं ते गर्भस्थ बालकावर ते त्याचा परिणाम झाला. जसं आपण जे खातो पितो ते गर्भस्थ बालकाला मिळत असतं. या दृष्टीनं जर माता चांगली असेल, गरोदर अवस्थेमध्ये जर भक्ती असेल, त्यावेळेस चांगले संस्कार असेल, चांगला आचार विचार असेल, तर त्याचा परिणाम गर्भस्थ बालकावर ते होतो. म्हणून आमचा उद्देश असतो की माता भगिनींनी जास्तीत जास्त भक्ती मार्गाकडे लागलं पाहिजे, त्यांनी चांगले संस्कार दिले पाहिजे. गरोदर अवस्थेमध्ये चांगले जर विचार त्यांनी बाळगले तर निश्चित येणारी पिढी ही भक्तिमय झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे पुढची आपल्याला कथा माहीतच आहे. या दृष्टीनं हा विचार आहे की आपली जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, तिचं उत्थान झालं पाहिजे, म्हणजे ती चांगली राहिली पाहिजे. देवी देवता संत येतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जब जब होई धर्म के हानी, बाढ़ई असुर अधमाभिमानी, तब तब प्रभु धरी विविध शरीरा, हरै कृपानिधी सज्जन पीरा. अशा प्रकारे हा जो अवतार आहे, तर जे अहंकारी असतात त्यांनी कितीही शक्ती मिळाली, जसं त्यांना पुष्कळ वरदान मिळवलं होतं की दिवसा मृत्यू नाही, रात्री नाही, पशुकन नाही, म्हणजे मानवाकोण नाही, दानवाकोण नाही, एवढे सर्व वरदान मिळवूनही जो लोकांचा छळ केला तर त्याचा शेवटी नाश झाला. सांगायचं तात्पर्य, आसुरी शक्तीचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, राहत नाही. हा इतिहास आहे. आणि भक्तांचं संरक्षण परमात्मा केल्याशिवाय राहत नाही. तर अशा प्रकारचा संदेश या सर्वांना मिळावा या दृष्टीनं या ठिकाणी, आणि विशेष करून आज तरुणामध्ये जी व्यसनता लाभलेली आहे, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की प्रत्यक्ष पाहे पा वीरा, जो सावध घे मदिरा, तो होनी ठाके माजिरा तैचे क्षणी. त्याला आई, बहीण, पत्नी याच्यामधला भेद कळत नाही. पण निर्व्यसनी समाज झाला पाहिजे. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो, असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याच्यासाठी सर्वात पहिलं निर्व्यसनी होणं महत्त्वाचं आहे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव ही संस्कृती आपण रक्षण केली पाहिजे. आणि या ठिकाणी जे तर निर्व्यसनी समाज झाला पाहिजे या दृष्टीनं हा एक प्रयास आहे. तर या दृष्टीनं हा या ठिकाणचे जे भक्त मंडळ आहे, विश्वस्त मंडळ आहे, त्या सर्वांचा खूप चांगला या ठिकाणी सहयोग लाभलेला आहे. जनता जनार्दनाचा सहयोग लागलेला आहे. सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये अतिशय शांत वातावरणामध्ये सर्व भक्त या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी एक अनुभूती घ्यायची असते की असाध्य ते साध्य करिता सायास करिता अभ्यास तुका म्हणे नव्हे ऐसे काही नाही अवघड. अवघड या जगामध्ये काहीच नाही. जसं काहींना वाटतं की सकाळी उठणं अवघड आहे, व्यसनं सोडणं अवघड आहे, म्हणजे स्नान करणं अवघड आहे, हे सर्व त्यांची भ्रांती निघून जाते. व्यसनं सोडणं अवघड आहे, कुठेतरी समाजकार्यासाठी घरदार सोडून राहणं अवघड आहे, या सर्व भ्रांती या अनुष्ठानानं निघून जातात. चा एक प्रयास या ठिकाणी हा चालू आहे. आपल्या सर्वांचं धन्यवाद की आपण आले आणि अशाच प्रकारचं जिथं जिथं चांगलं कार्य असेल तर ते समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. परंतु कधी कधी खेद वाटतो की जे म्हणजे कधी कधी ज्याचं एवढं समाजापर्यंत चांगलं आहे, तसं जे वाईट असेल त्यांचा देखील समाजापर्यंत गेले पाहिजे, ते सावधान झाले पाहिजे, पण त्याचा अतिरेक होता कामा नये, तर तो आपण टाळला पाहिजे. काही काही असे शब्द उच्चारतात की ते न दाखवलेलंच चांगलं असं वाटतं, कारण ते ऐकायला देखील चांगले वाटतात. या दृष्टीनं आपला जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, ती भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ आहे. तर ते साधू संतांनी, भक्तांनी आणि आपल्यासारख्या धर्मात्मांनी, पुण्यात्मांनी पुढे नेण्याचं कार्य आपण केलं पाहिजे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट विजय काजळे. आमचा नरसिंह देवस्थान ट्रस्ट 1956 साली ट्रस्ट स्थापन झालेलं आहे. मूळ त्याची स्थापना 1818ची आहे सरकार दरबारी आणि हे जुनं स्थान आहे. पूर्वी ही नरसिंह देवस्थानची मूर्ती गोदावरी नदीमध्ये वाहून आली आणि ती या ठिकाणी स्थापन थांबली आणि त्यापासून या देवस्थानाला महत्त्व आलेलं आहे. सदरची गोदावरी दक्षिणमुखी नदी आहे, तिच्या तीरावर, दक्षिणमुखी तीरावर हे स्थानक आहे. महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी नरसिंह देवस्थान ट्रस्ट ते स्थापना झाले. हे देवस्थान याचे तुमचे पावन होणारे देवस्थान आहे, नवसाला पावणारे देवस्थान आहे. त्यामुळं दरवर्षी हा आम्ही नरसिंह देवस्थानचा उत्सव मोठ्या उत्साहाने सर्वानुमते गावकरी, महिला मंडळ, भजनी मंडळ, सर्वानुमते सर्वांची गावाची जी इच्छा असेल त्या पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही 9-10 दिवस पूर्ण करीत असतो आणि त्याची सांगता उद्या तारीख 22/5/2024 रोजी होणार आहे. मोठ्या सहभागाने सदरच्या लोकांनी आम्हाला सहकार्य दिले, त्याबद्दल सर्वांचे आभार आहे.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल मांची हिल आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081, डॉक्टर शिवपाल खंडीजोड 8975780848, संचालक दत्ता शिंदे 9960493773, दूरध्वनी क्रमांक 0242529.
ईश्वर 1008 परमानंद गिरीजी महाराज यांचा नरसिंह तेरी नरसिंह मंदिरावर जप अनुष्ठानाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यानिमित्त आज नरसिंह जयंती, उद्याच त्याची समाप्ती आहे. त्यानिमित्त उद्या समाप्तीनिमित्त तालुका जिल्ह्यातील सर्व भाविकांनी उद्या 10 ते 12 या दरम्यान समाप्तीनिमित्त यावे ही कान्हेगाव ग्रामस्थांच्या वतीनं नम्र विनंती.
राहणार कान्हेगाव. सद्गुरू परमानंदगिरी महाराजबद्दल अशी माहिती आहे, ते बाल ब्रह्मचारी लहानपणापासून आणि त्यांनी BCom पदवी धारण केली जाणून स्वामीच्या आश्रमातून नाशिकला आणि शिक्षकाचं बऱ्याच वर्षी त्यांनी काम केलं आणि नंतर संन्यास घेतला त्यांनी. आणि ही जप साधना 20-25 वर्षापासून चालू आहे त्यांच्यावर.
त्यांचं मानसी देवीला
हां, भांगशीगड म्हणून परमानंदगिरी महाराज प्रसिद्ध आहे औरंगाबादला, संभाजीनगरमध्ये. तिथं शाळा आहे, 700-800 मुलं शाळा शिकतात, 400-500 गाई आहे आणि झाडं झुडं एकदम सुंदर प्रकल्प बनवला त्यांनी तिथं.
किती मंदिराला एकूण किती?
50 एकर क्षेत्र आहे तिथं.
इथे 50.
तिथं 50 एकर क्षेत्र आहे परमानंदगिरी महाराजांचं पण.
सदरचे क्षेत्र हे तुमचं तात्या टोपे यांनी दान केलेलं आहे. हा. आणि त्यांचे मूळ दैवत तात्या टोपेचं आणि फडणवीसाचं पण दैवत आहे.
थोडक्यात ब्राह्मणांचं आहे ना कुलदैवत नरसिंह.
हा. हा,
कान्हेगाव येथे असलेलं भगवान नरसिंहाचं मंदिर हे जिल्ह्यामधून एकच आहे आणि तसं म्हटलं तर सर्व ब्राह्मण देवता यांचं कुलदैवत हे भगवान नरसिंह असल्यामुळे महाराष्ट्रातून सर्वच मोठे मोठे नेते या ठिकाणी दर्शनाला येत असतात.
किसनराव किसनराव इकडे.
हे मंदिर 1800च्या शतकामध्ये 200 वर्ष झाले असतील, 200 ते 250 वर्ष. त्यापूर्वी तात्या टोपे स्वातंत्र्य सैनिक होते येवल्याचे, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. त्यांनी या संस्थानाला जमीन पण घेऊन दिलेली आहे, दान दिलेले आहे आणि तेव्हापासून या ठिकाणी मंदिराचं पूजन वगैरे सर्व कान्हेगाव ग्रामस्थ करतात.
दान दान दिले.
आणि यावर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्ताने नामजप अनुष्ठान आणि भागवत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने दररोज सकाळ संध्याकाळ महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांचं प्रवचन होत असतं. दररोज 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने अखंड वीणा वादन मंदिरात चालू आहे. आणि परिसरातील भाविक या ठिकाणी जवळपास 17 ते 18 गावं पूर्व भागातून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येत असतात. आणि म्हणून माझं सर्व परिसरातील भाविक भक्तांना विनंती आहे का उद्याच्या कार्यक्रमासाठी महाप्रसादासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसाद व ज्ञानामृताचा लाभ घ्यावा असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
तसं या देवस्थानाला कवर्ग तीर्थस्थान म्हणून मिळालेलं आहे आणि तीर्थक्षेत्रामध्ये या आमदार काळे आणि राधाकृष्ण विखे यांनी मदत केली आहे. 70 लाखाची मदत केली आहे. त्या दृष्टीने संस्थांची प्रगती चालू आहे.